माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. रामकृष्ण हरी माऊली. मी आता आळंदी येथे आलेलो आहे आणि मा माझ्या पाठीमागं तुम्ही हे दृश्य बघा. आता आपण घाटावरती जाणार आहोत आणि घाटावरचे सगळे वारकरी जमलेले आहेत घाटावरती आणि तिथलं आपण छायाचित्रीकरण करणार आहेत. आणि आज ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा आहे आणि आपण ह्या इथल्या आळंदी इथल्या परिसरातलं पूर्ण असं छायाचित्रीकरण करणार आहेत. तर तुम्ही बघा आता कसं इथलं वारकरी इथं कसे जमलेत आणि कसा भक्तिमय सागर आहे. खरोखरच हा आनंद खूपच असा आहे की शब्दात पण सांगता येत नाही. हा आनंद गगनात पण मावत नाही. आणि खरोखरच बघा तुम्ही आता हा क्षण, काहीच मिनटं बाकी आहेत बारा वाजायला आणि बारा वाजल्यानंतर फुलं पडतील, फुलाचा वर्षाव होईल. आणि आता माझ्यावरती स्क्रीन दाखवलेली आहे की वरती छोटासा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हेलिकॉप्टरनी माऊलींच्या मंदिरावरती पुष्पवर्ष पुष्पवृष्टी होताना दिसत आहे. खरोखरच बघा हा सीन किती दुर्मिळ आहे आणि हा सीन खरंच बघण्यासारखा आहे. आता मा माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या सोहळ्यांना आपल्या गावाकडल्या लोकांना येता येत नाहीत. गावाकडं खूप काम असतात, त्याच्यामुळं सोहळ्यासाठी येता येत नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्हिडिओ आणि तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ कसा होता. गेल्या तेरा दिवसापासून आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या संबंधी सोहळ्याच्या पूर्ण असं व्हिडिओ काढत आहेत आळंदी परिसरातला. आणि तुम्ही बघा आता हा व्हिडिओ कसा आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे आपलं चॅनल जे आहे ते नवीन आहे आणि मला पण एवढं काय फारसं बोलता येत नाही, तरी पण मी माझ्या बोलण्यातनं तुमच्यापर्यंत मी काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा तुम्ही आता हा मोह मोहरा व्हिडिओ कसा आहे आणि आवडला तर नक्की सांगा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. धन्यवाद. बघा माऊली तुम्ही आता हा पुढं व्हिडिओ कसा आहे आणि सांगा. आणि इथलं क्षण कसं आहे या इंद्रायणी काठावरता काठावरचा बघा आता माऊली पुढं व्हिडिओ बघत राहा.
मन विसरे आवडी विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा सर्व सुखाचे सुखाची आगर, सर्व सुखाचे सुखाची आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर,
सर्व सुखाचे सुखाची आगर, सर्व सुखाचे सुखाची आगर,
सर्व सुखाचे सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर.
बाप रखुमाय देवीवर, बाप रखुमाय देवीवर, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल विठ्ठल बरवा, तो विठ्ठल विठ्ठल बरवा, तो विठ्ठल विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल
तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
आय सुंदर ते ध्यान उभे विठेवर, सुंदर ते ध्यान उभे विठेवर,
उभे विठेवर
ते ध्यान उभे विठेवर, सुंदर ते ध्यान उभे विठेवर,
सुंदर ते ध्यान उभे विठेवर, सुंदर ते ध्यान उभे विठेवर.
कासे पितांबर
कासे पितांबर.
देवोनिया
मकर
कुंडले तळपती मकर कुंडले तळपती
हिरा हिरा
कासे पितांबर कासे पितांबर कासे.